श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. इथे ना सगळा प्रश्न जो आहे तो भक्ती, भाव आणि विश्वासाचा आहे. आता तुम्ही म्हणाल की सुरुवातीलाच भक्ती, भाव आणि विश्वास हे कसं आलं? तर बघा, कोणत्याही गोष्टीवर आपला जेव्हा विश्वास असतो, त्याच्यावर श्रद्धा असते की नाही मी हे केल्यानंतर माझं हे काम होणारच आहे, तर शंभर टक्के तुमचं ते काम होतं. पण कोणीतरी सांगितलं आहे म्हणून किंवा चला करून तर बघू, ट्राय तर करू म्हटलं तर फिफ्टी फिफ्टी चान्स असतो. म्हणजे लकीली तुम्हाला रिझल्ट मिळाला तर मिळतो किंवा रिझल्ट मिळत नाही. आणि नुसतं चला कोणीतरी सांगितलंय करायचं म्हणून करायचं तर रिझल्ट आपल्याला मिळतच नाही. म्हणजे काय शेवट बघा की जिथे भाव, जिथे भक्ती, जिथे श्रद्धा, तिथेच आपल्याला प्रचिती आणि अनुभव. याच पद्धतीने बघा, जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये वगैरे असतो आणि शेवटचा क्षण म्हणजे खूप आपण एखाद्या व्यक्तीला की त्यांनी वाचावं वाचावं, तो या आजारातून रोगातून बरा व्हावा यासाठी आपण खूप प्रयत्न करतोय आणि शेवटचा क्षण असतो त्यावेळेला बघा डॉक्टर सुद्धा येतात आणि म्हणतात की आमच्याकडून जेवढे प्रयत्न होते ते आम्ही केले, शेवटी परमेश्वरावर. म्हणजे जिथे आपली ताकद संपते, जिथे आपलं आपण संपून जातो, आपण आता काहीच करू शकत नाही, आपल्या हातात काहीच उरत नाही, त्यावेळेला आपण कोणावर सोपवतो? परमेश्वरावर सोपवतो. त्याच पद्धतीने आपण बघा, जी जपमाळ असते ज्याच्यावर तुम्ही ज्याही देवांचा, ज्याही गुरूंचा तुम्ही कोणताही जप करत असाल, मी असं नाही म्हणणार की तुम्ही स्वामींचा जप, तुम्ही दत्त महाराजांचा जप, तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या गुरूंना मानता आणि तुम्ही जी कोणती जपमाळ वापरता, मी तुम्हाला स्पेसिफिक एखादी जपमाळ नाही सांगणार की इथे तुम्ही तुळशीचीच किंवा स्फटिकाचीच, रुद्राक्षाचीच असं नाही, कोणती जी कोणती जपमाळ तुम्ही वापरता त्याचा उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. असा उपयोग की मी तुम्हाला सुरुवातीला जे सांगितलं की जिथे आता तुम्ही हताश झाला आहात, जिथे तुमच्या हातात आता पुढे काहीच नाहीये, त्या वेळेला त्या क्षणाला तुम्ही या जपमाळीचा कसा उपयोग करू शकता याचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, रामबाण उपाय. शेवटी श्रद्धा, विश्वास आणि भक्ती हे महत्वाचं आहे. आता बऱ्याच वेळेला आपण ऐकतो की आपली जपाची माळ ही वेगळी असावी आणि गळ्यात घालण्याची माळ वेगळी असावी, हे शंभर टक्के खरं आहे. पण अशी काही सिच्युएशन आहे की ज्यामध्ये तुम्ही या जपमाळेचा उपयोग करू शकता, पण त्यासाठी पण काही म्हणजे गोष्टी आहेत ज्या आपल्याला पालन करायच्या आहेत. जी जपमाळ तुम्ही अगदी पाच वर्षापासून दहा वर्षापासून तुम्ही वापरत आहात, नित्य नियमाने तुम्ही त्या जपमाळेवर जप करत आहात, जसे की आपण नित्य सेवा करतो तसं. तर बघा, एक एक मणी जेव्हा आपण पुढे सरकवतो, मागे ओढतो, त्या एका एका मणीवर आपण जप करतो, तर ही जी जपमाळ असते ही सिद्ध होत जाते. त्या मंत्राची शक्ती जी आहे ती त्या जपमाळाच्या एका एका मनीमध्ये त्याचे व्हायब्रेशन्स असतात, ती सकारात्मकता असते आणि आपण वर्षानुवर्ष त्या माळेवर जप केलेला असतो. मग तुम्ही विचार करा की ती जी जपमाळ असते ती किती पवित्र असेल, किती सकारात्मक ऊर्जेने भरलेली असेल आणि किती दैवीय शक्ती या आपल्या जपमाळेमध्ये असेल. म्हणूनच आपण नेहमी आपल्याला सांगितलं जातं किंवा आपण तसं करतो पण, जपमाळ ही आपण देवाजवळ ठेवतो किंवा एखाद्या डब्यामध्ये ठेवून पवित्र स्थानी देवघराजवळ किंवा अशा ठिकाणी ठेवतो की जिथे त्याला सारखा सारखा स्पर्श होणार नाही, त्या जपमाळेचं पावित्र्य राख राखलं जाईल. का? कारण तो मंत्र जप करून त्याच्यामध्ये एक प्रकारची सिद्धी त्या माळेला प्राप्त झालेली असते. ती एवढी दैवीय शक्तीने आपण म्हणतो भरपूर अशी ती आपली जपमाळ सिद्ध झालेली असते, अभिमंत्रित झालेली असते. म्हणून आपल्या जपमाळीचं नेहमी आपण पावित्र्य राखत असतो. आणि यामुळे सांगितलं जातं की जपमाळ वेगळी असावी आणि गळ्यात जी आपण माळ घालतो ती वेगळी असावी. पण तुम्ही आता काही अशा सिच्युएशन मध्ये आहात, जसं की तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आहे किंवा तुम्ही स्वतः आहात, त्यांना असा कोणता तरी आजार झालेला आहे का, काहीतरी झालेला आहे की तुम्ही खूप ट्रीटमेंट घेतली, खूप दवाखाने बघितले, सगळं म्हणजे अगदी ए टू झेड सगळं केलं, पण रिपोर्ट्स नॉर्मल येतात आणि त्या व्यक्तीचा आजार काय आहे हेच निदानास येत नाही, किंवा ट्रीटमेंट घेताय पण ती व्यक्ती त्या ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाहीये आणि कुठेतरी तुम्ही मनाने खचलेले आहात. अशा वेळेला तुम्ही डिप्रेशन मध्ये आहात, म्हणजे तुमच्या घरातले किंवा तुम्ही डिप्रेशन मध्ये आहात, तुम्हाला त्यातून बाहेर कसं पडायचं हे कळत नाही, खूप प्रयत्न करताय पण ती व्यक्ती डिप्रेशन मधून बाहेर येत नाहीये. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आहे की तिला सतत अपयश येतं, कोणतंही काम करायचं म्हटलं की हे माझ्याकडून होईल का नाही, हे पूर्ण होईल का नाही, याच्यामध्ये मला माझं सक्सेस मिळालं नाही तर मी कसं करू, म्हणजे त्याच्यामध्ये जे आपण म्हणतो ना की हिंमत, परिस्थितीला तोंड देण्याचं जे धाडस आहे ते त्या व्यक्तीमध्ये नाहीये. किंवा ज्याला बाहेरील बाधा, नजर दोष याचा त्रास आहे, अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत, इथे कोणत्या वयाचा, स्त्रीचा, पुरुषाचा असा काही संबंध नाही, कोणीही असू द्या. तर अशी परिस्थिती आहे. आता मी तुम्हाला दोन चार उदाहरणं दिले, पण तुम्ही कोणत्याही परिस्थितीत, आता मी सगळे उदाहरणं देत बसले तर फक्त उदाहरण देण्यातच सगळं जाईल. तर एक तुम्हाला म्हणजे समजून घ्या की जेव्हा अशी परिस्थिती, सगळं करून बसलोय पण आता आपल्याला काहीच पुढे दिसत नाहीये, जे आहे ते फक्त चालू आहे, तर त्याच्यातून बाहेर येण्यासाठी अशा वेळेला आपण आपल्या जपमाळेचा उपयोग करू शकतो. फक्त जपमाळ घेतली आणि ती घातली नाही असं नाही करायचं. ही जपमाळ आहे ती आपल्याला घ्यायची आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, ज्याही देवाला ज्याही गुरूंना तुम्ही मानता सुरुवातीला त्यांचं नाव घ्यायचं, महाराज असं असं माझी मुलगी ह्या ह्या सिच्युएशन मध्ये आहे, खूप ट्रीटमेंट केली, खूप काही बघितलं पण फरक नाही, महाराज मी आता तुम्हाला शरण आलेली आहे, ही जी माळ आहे तुमचा आशीर्वाद म्हणून, तुमची कृपा म्हणून, आणि माझी मुलगी माझा मुलगा या या परिस्थितीतून बाहेर यावा, पूर्णपणे बरा व्हावा, यासाठी ही जी माळ आहे ती मी माझ्या मुलीच्या, मिस्टरांच्या, मुलाच्या किंवा माझ्या स्वतःच्या गळ्यात एक आशीर्वाद कृपादृष्टी म्हणून घालणार आहे. आणि ही गळ्यात घातल्यापासून जीही काही नजरदोष असेल, बाहेरील बाधा, आजारपण आहे, यातून मला पूर्णपणे रिलीफ मिळेल, मी पूर्णपणे बरी होणार आहे. तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा म्हणून. आणि हे जे माळ आहे ते परत महाराजांच्या फोटो असेल, मूर्ती असेल किंवा तुम्ही ज्याही देवांचं गुरूंचं करता त्यांच्या चरणाशी लावायचं आणि त्या व्यक्तीच्या गळ्यात घालायचं आहे. पण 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 इथे व्हिडिओ संपला नाही, पण याच्यासाठी काही नियम आहेत. कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ही जपमाळ जी आहे ती दैवीय शक्तींनी भरपूर आहे. ही पवित्र सिद्ध, जेवढं आपण मंदिरातल्या देवांच्या, आपल्या देवघरातल्या देवांना जेवढं पवित्र मानतो तेवढीच ही माळ पण तेवढीच आपल्यासाठी महत्वाची आहे. त्याच्यामुळे ही माळ जेव्हा तुम्ही धारण करता त्यावेळेला तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, नॉनव्हेज खायचं नाहीये. ही माळ जेव्हा तुम्ही धारण करता तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ही माळ जेव्हा तुम्ही धारण करता तेव्हा सुतक किंवा कोणी मृत्यू वगैरे पावलं तर तिथे जायचं नाहीये. ही माळ घालून बरं हे पाळायचं आहे. ही माळ जर तुम्ही घातली तर मासिक धर्म, पिरियड्स याचं तुम्हाला पालन करावं लागेल. कारण बऱ्याच घरांमध्ये काय हे पाळत नाही, मग सगळे एकमेकांच्या हातचं खातात वगैरे, तसं नाही. ही माळ घातल्यानंतर तुम्हाला मासिक धर्म, सुतक ह्याचं खायचं नाहीये. ही माळ घातल्यानंतर तुम्हाला शक्यतो परान्न घ्यायचं टाळायचं आहे. ही माळ घेतल्यानंतर तुम्हाला म्हणजे आपण म्हणतो ना की शारीरिक पाव-, पावित्र्य जे आहे ते शुचिर्भूत होणं वगैरे या सगळ्या गोष्टी पाळायच्या आहेत. ही माळ घातल्यानंतर तुम्हाला कोणाचं वाईट करणं, कोणाबद्दल वाईट बोलणं, चाड्या चुगल्या करणं या गोष्टी टाळायच्या आहेत. या गोष्टींचं जर आपल्याला पालन करणं होत असेल तर एक प्रोटेक्शन म्हणून, एक आशीर्वाद म्हणून, एक कृपा म्हणून, आणि आता सगळं संपलं आहे तर शेवटचा एक पर्याय म्हणून तुम्ही हे करू शकता. आणि तुमचा श्रद्धा, तुमचा विश्वास, तुमची भक्ती जर दृढ असेल तर नक्कीच तुम्हाला अगदी काही तासामध्ये किंवा घातल्यापासून किंवा काही दिवसामध्ये तुम्हाला याचे अनुभव किंवा तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये फरक हा शंभर टक्के जाणवू जाणवू लागेल. कारण का बघा, जिथे आपण संपतो तिथे सगळं परमेश्वरावर सोपवायचं असतं आणि हा तर साक्षात परमेश्वराचा आपली जपमाळ म्हणजे आशीर्वाद आहे आणि त्यांची कृपा आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींचं पालन होत असलं, कारण साक्षात भगवंताला आपण त्या व्यक्तीच्या समीप आणतोय की भगवंता रक्षण कर म्हणून ते आपण माळ त्यांचा आशीर्वाद म्हणून गळ्यात घालतोय. तर ह्या गोष्टींची काळजी, हे नियम तर आपण शंभर टक्के पाळायलाच हवेत. हम्म, आता आजारी व्यक्ती वगैरे आहे तर ती रोज स्नान नाही करू शकत असेल किंवा काही नाही करू शकत, त्या व्यक्तीला ठीक आहे, पण त्या व्यक्तीची जी इतर मंडळी घरातली काळजी घेतात मग त्यांनी हे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. पण या जपमाळेचं पावित्र्य जे आहे ते राखायचं आहे. आणि आठवड्यातून एक वेळा तुम्ही तुम्ही ज्याही देवांची गुरूंची सेवा करता त्यांचा जो वार असतो त्या दिवशी परत त्या व्यक्तीची जी माळ आहे ती काढायची, परत आपल्या महाराज महाराज महाराजांचं झालं तुम्ही ज्याही देवांना गुरुंना मानता त्यांच्या चरणाशी लावायची, परत त्यांना प्रार्थना करायची, परत त्याच्यावर जप करायचा आणि त्या व्यक्तीला घालायची. म्हणजे हे कसं बघा भाव आहे. आणि मी ना खूप गोष्टी अशा भावावर करते. मी समजा कोणी मला असं सांगितलं नाही असंच करायचं तसंच करायचं, तर मी तसं नाही, हा मी तसं करण्याचा प्रयत्न करते, पण माझं जर त्याच्यात मन लागलं नाही तर माझं कशामध्ये मन लागतं, माझा भाव माझी भक्ती मला काय सांगते मी त्या पद्धतीने करते. कारण फक्त सेवा करण्याला महत्व नाहीये, ती मनापासून आणि अंतःकरणापासून करण्याला महत्व आहे. त्याच्यामुळे हा साधं सोपं एक आहे जपमाळ जी आहे, तर अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही गळ्यात घालू शकता. किंवा एखाद्याला बघा सतत नजर लागते, मुलगा असेल मुलगी असेल किंवा त्याला सतत बाहेर गेल्यावर बाहेरची बाधा वगैरे, तर अशा व्यक्तीला सुद्धा तुम्ही जी जपमाळ आहे ती आपली घालू शकता. पण ह्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे आणि या नियमांचं आपल्याकडून पालन करणं होत नाही, त्याच्यामुळे सांगितलं जातं की जपमाळ ही नेहमी वेगळी असावी आणि गळ्यात घालण्याची माळ ही वेगळी असावी, कारण या गोष्टींचं पालन करावं लागतं, त्या माळीचं पावित्र्य आपल्याला राखावं लागतं. श्री स्वामी समर्थ.